आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गिरणा नदीत मासे पकडायला गेलेल्या तरुणाचा मृतदेह सापडला, अभोण्यात खळबळ. कळवण तालुक्यातील पाडेखुर्द गावातील एका तरुणाचा गिरणा नदीत मासे पकडताना मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून 3 दिवस बेपत्ता झालेल्या या तरुणाचा मृतदेह अखेर नदीपात्रात सापडल्याने गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मृत तरुणाचे नाव गणेश मोतीराम बर्डे, वय 33, व्यवसाय मजुरी, राहणार पाडे खुर्द, तालुका कळवण, जिल्हा नाशिक असे आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश बर्डे हा तरुण 10 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे गिरणा नदीपात्रात मासेमारीसाठी गेला होता. मात्र तो आपल्या घरी परतच आला नाही. काल 13 सप्टेंबर रोजी सकाळी अंदाजे 7 वाजता गिरणा नदीपात्रातील खालच्या थडाजवळ गणेश बर्डे याचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली. याबाबत घटनेची नोंद अभोणा पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास ASI Gaikwad करीत आहेत. या दुर्दैवी घटनेने पाडेखुर्द गावासह कळवण तालुक्यात शोककळा पसरली आहे. काल मयत तरुणावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. बागलाण वृत्तांतसाठी इंद्रजित वाघ.